नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी काही गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करतोय एक मिनिटभर. मी व्हिडिओमध्ये निंदकाचे देखील मनपूर्वक स्वागत असा शब्द वापरतो, काही पोस्ट करतो, काही व्हिडिओ टाकतो आणि अनेक लोकांना असं वाटतं की यांचे नक्की निंदक आहेत तरी कोण. पहिल्यांदा मी क्लिअर करतो, मी चॅनल काढल्यापासून उभ्या महाराष्ट्राचं प्रेम मिळालं, अनेक चॅनलवाले देखील माझे मित्र आहेत, सर्व प्रेम करतात आणि सोशल लाईफ जगत असताना निंदास्तुती होते याकडं माझं फारसं अजिबात लक्ष नसतं, हे होत राहतं. मग निंदक खरे कोण? तर मी आज तुम्हाला सर्वांना क्लिअर कट सांगतोय, जे निंदक माझ्या आजूबाजूला आहेत, माझ्यापासून चार पाच किलोमीटरवरती आहेत किंवा माझ्या जवळ आसपास आहेत. खरं पाहिलं तर ज्यांना आपण घडवलं, वाढवलं, मोठं केलं, त्याग केला, असे लोक विनाकारणचे ज्यावेळेला काही अपप्रचार करत असतात त्यावेळेला त्यांना काही उत्तरं द्यावी लागतात आणि या दृष्टिकोनातून मी हे बोलत असतो. त्याचबरोबर आमच्या आजूबाजूला असे काही बुवा बाबा आहेत किंवा माझ्यापासून शंभर दीडशे किलोमीटरवरती एक मोठं शहर आहे, इथं काही बुवा बाबांनी धुमाकूळ माजवलेला आहे आणि मी बोलत असताना केवळ त्यांच्याविषयीच बोलत असतो. माझ्यापासून जे दूर आहेत शेकडो किलोमीटर, पाचशे सातशे आठशे किलोमीटर, यांच्या कोणाविषयी मी कधीही बोलत नाही. उलट जे हिंदू धर्माचं कार्य करत असतात, लोकांना चांगल्या अर्थानं देवी धर्माची, देवाची सर्व व्यवस्थित माहिती देत असतात, अशा लोकांच्या विषयी माझ्या मनामध्ये आदरच असतो. कारण शेवटी आपल्या धर्माचं कार्य करणारी माणसं आज फार थोडी आहेत. त्यामुळं मी अनेकांना एक विनंती करतोय की विनाकारण वारंवार गैरसमज नसावा. मी जे बोलतोय ते आज क्लिअर खट्ट करतोय की माझ्या आजूबाजूला, माझ्या जवळ किंवा माझ्यापासूनच एक मोठं शहर शंभर दीडशे किलोमीटर आहे, अशा लोकांच्या विषयी मी बोलत असतो. आता आज आपण गुरुदीक्षा, guru mantra घेतल्यानंतर काय नियम अटी असतात, त्या शिष्यानं काय नियम अटी पाळल्या पाहिजेत या संदर्भात आज आपण चर्चा करूया. सर्वप्रथम ज्यांनी गुरुदीक्षा घेतलेली आहेत त्यांना तर त्यांचे गुरु समजून सांगत असतातच, काही नियम असतात, काही अटी असतात. परंतु अशा अनेक लोक आहेत ज्यांना गुरुदीक्षा घेण्यापूर्वी या नियम अटी माहीत नसतात, त्यामुळे गुरुदीक्षा घ्यावी का न घ्यावी अशा संभ्रमावस्थेमध्ये ते असतात. आणि अशा सर्व लोकांसाठी आजचा हे व्हिडिओ आहे.
सर्वप्रथम तुम्ही गुरुदीक्षा घेत असाल किंवा घेण्याचा विचार मनात असेल तर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत, कारण गुरुदीक्षा घेणं ही सर्वात मोठी आणि सर्वात पुण्याची गोष्ट आहे, कारण इथूनच आपल्या अध्यात्माचा प्रवास चालू होत असतो. किंवा guru mantra गुरुदीक्षा घेतल्याशिवाय अध्यात्मामध्ये गती येऊ शकत नाही. तुम्ही कितीही वर्ष मनमानी भक्ती केली तरीसुद्धा त्याचा काहीही उपयोग होत नाही. तर आता आपण हे पाहूया की गुरुदीक्षा घेतल्यानंतर नियम काय. पहिल्यांदा गुरुदीक्षा घेतल्यानंतर पहिला नियम असा असतो की मासिक पिरियडमध्ये एखादी स्त्री असताना तिनं जे अन्न बनवले असेल किंवा काही, तर ते ज्यानं गुरुदीक्षा घेतलेली आहे त्यानं ते खायचं नाही, काही दिवस ते पाळायचं आहे. यानंतर जे मृत्यूचं सूतक असतं, मृत्यू झाल्यानंतर मातीचा जो कार्यक्रम असतो त्याचं अन्न असू द्या किंवा कार्याचं अन्न असू द्या, किंवा कधीकधी अनेक वेळेला वर्षश्राद्धाचं सुद्धा खाण्याचं टाळायचं आहे. हे गुरुदीक्षा घेतल्यानं लोकांनी हे करायचं नाही. मात्र तुमच्या घरातील असेल या गोष्टी तर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. हे पहिलं पाळायचं आहे. यानंतर गुरुदीक्षा घेतल्यानंतर मांसाहार करायचा नाही. आता याविषयी सुद्धा अनेक लोकांच्या मनामध्ये भीती असते की जर मांसाहार नाही करायचं तर मग गुरुदीक्षाच राहू द्या. मग जर आपण केवळ मांसाहार करत नाही त्यांनीच गुरुदीक्षा घ्यायचा असा जर नियम ठेवला तर शंभरातील सत्तर ते ऐंशी टक्के लोक अध्यात्मापासून दूर राहतील. म्हणून तुम्ही मांसाहार करत असाल तरी गुरुदीक्षा घेऊ शकता. काय होतं, जर तुम्ही मनापासून भक्ती करत गेला, मनापासून भक्ती करत गेला तर तुमच्या शरीरामध्ये अशी काही सात्विक व्हायब्रेशन निर्माण होतील. ईश्वर तुम्हाला एक दिवस अशी मती देईल की मांसाहार करणं योग्य नाही, मुक्या प्राण्यांचा बळी घेणं योग्य नाही, आणि तुमच्या मनामध्ये ती भावना निर्माण होईल आणि त्या दिवशी तुम्ही मांसाहार सोडू शकता किंवा तुम्हाला करूच वाटणार नाही. त्यामुळं मांसाहार करायचा किंवा न करायचा हा नंतरचा विषय आहे, परंतु गुरुदीक्षेपासून कोणीही वेगळं राहू नका. दुसरा विषय असा आहे की गुरुदीक्षा घेतल्यानंतर अनेक लोक आहेत की गुरुदीक्षा घेतात, परत दुसऱ्या गुरुकडे जातात, पहिल्या गुरुची मापं काढतात, परत तिसऱ्या गुरुकडे जातात, त्या गुरुची निंदा करतात. तर पहिल्यांदा माझी एक विनंती आहे, तुम्ही गुरुदीक्षा घेतल्यानंतर आपल्या गुरूंशी एकनिष्ठ राहायचं आहे, गुरूंच्या वचनावरती श्रद्धा ठेवायची आहे, कारण गुरुच जे आहेत जे तुमच्या अध्यात्मामध्ये प्रगती घडवत असतात, तुमच्या जीवनाला एक मूल्य प्रदान करत असतात, सात्विकता प्रदान करत असतात, खरा मानवता धर्म शिकवत असतात. ईश्वरापर्यंत जाण्याचा प्रवास केवळ गुरूंच्यामुळंच होत असतो आणि अशा व्यक्तीची निंदा करणं हे चुकीचं आहे. कारण प्रत्येक गुरूंच्या परीक्षा घेण्याच्या पद्धती वेगळ्या असतील, शिकवण्याच्या पद्धती वेगळ्या असतील, परंतु त्यांचा उद्देश हा केवळ एकच असतो की तुम्हाला घडवायचा आहे, वाढवायचा आहे, अध्यात्मामध्ये प्रतिष्ठापित करायचं आहे, ईश्वरापर्यंत पोहोचवायचं आहे. त्यामुळं गुरूंची निंदा करणं नाही, योग्य नाही आहे. त्यानंतर ज्यावेळेला तुम्ही गुरुदीक्षा घेता त्यावेळेला गुरु मंत्र घेतला आणि घरो घरी निघून गेला, त्यानंतर गुरूंच्या कधी संपर्कात आला नाही तर त्या गुरुदीक्षेला काही अर्थ नाही. तुम्हाला गुरूंच्या संपर्कात यावं लागेल, साधना शिकावं लागतील, गुरु वेळोवेळी जे सांगतील ते करावं लागेल. आणि यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट की गुरुपौर्णिमा हा असा दिवस आहे की ज्या दिवशी खरा शिष्य असतो तो आपल्या गुरूंचं दर्शन घ्यायला जातोच. म्हणजे गुरु दीक्षा घेतल्यानंतर गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंचं दर्शन घ्यायला जायचंच आहे. हां, आता अनेक काही लोकांना अशा काही अडचणी येतात की ते जाऊ शकत नाहीत. ही जर खरी अडचण असेल तर काहीच अडचण नाही, तुम्ही नाही जाऊ शकत, नंतर जाऊ शकता. त्याचबरोबर गुरूंच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार हा शिष्यानं करायचाच असतो. केवळ मंत्र घेतला आणि जपत बसला असं नाही. गुरूंच्या कार्य मोठं करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा आहे, गुरूंच्या कार्यात स्वतःला वाहून घ्यायचं आहे. अनेक वेळेला असे गैरसमज होतात की गुरूंना अनेक शिष्य असतात आणि मग अनेक शिष्य असल्यामुळं प्रत्येकजण असा म्हणतो की तो दुसरा शिष्य बघून घेईल, तो तिसरा शिष्य बघून घेईल, तो करेल, तो करेल, आणि प्रत्येक शिष्य आपलं अंग बाजूला काढून घेत असतो. याचा अर्थ काय होतो मी तुम्हाला आता सांगतो. याला एकनिष्ठ भक्ती म्हणता येणार नाही. तुम्ही गुरूंच्या कार्याची जबाबदारी फक्त आणि फक्त माझीच आहे, दुसरी कोणाची नाही, म्हणून तुम्हाला कार्य करावं लागेल. समजा उदाहरणार्थ असं धरून चला की एक म्हातारी असते, तिला पाच मुलं असतात आणि त्यांचं प्रत्येकाचं ठरलेलं असतं की हा जेवण घेऊन जाईल किंवा तो जेवण घेऊन जाईल त्या म्हातारीला. म्हातारी एकटीच राहत असते, मुलांच्या जवळ राहत नसते आणि तिला बोलता येत नाही, चालता येत नाही, एका रूममध्ये ते पडून असते. आता पाच मुलं वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात. प्रत्येकाला असं वाटतं की तो धाकटा जेवण घेऊन जाईल, एक म्हणतो तीन नंबरचा घेऊन जाईल, एक म्हणला हा घेऊन जाईल, तो घेऊन जात असेल, आणि असं करत करत कोणीच जेवण घेऊन जात नाही. आणि एक वेळ असा येतो की ती म्हातारी अन्न पाण्या वाचून मरते. म्हणजे गुरूंचं कार्यामध्ये जर असं तुम्ही प्रत्येकजण म्हणला तो बघेल हे बघेल, तर असं नाही होणार. मला सांगा, ईश्वर सर्वांचा आहे, मग तुम्ही का भक्ती करता? तुम्ही असं का नाही म्हणत चला मला काय भक्ती करायची गरज आहे, बाकीचे लोक बघून घेतील? नाही, तुम्ही ईश्वराची प्रामाणिकपणे भक्ती करता. हवा सर्वांची आहे, सर्वत्र आहे, मग तुम्ही श्वास का घेता? तुम्ही असं का नाही म्हणत की चला बाकीचे लोक श्वास घेतात, मी कशाला घेऊ? अन्न सर्वांचं आहे, सर्व खातात, मग तुम्ही असं का नाही म्हणत मी नाही जेवत, मला काही गरज नाही, बाकीचे जेवतील, बघून घेऊ तिकडं, असं नाही म्हणत. मग गुरूंच्या कार्यामध्येच तुम्ही असं कसं म्हणू शकता की ही माझी जबाबदारी नाही, ते बाकीचे बघून घेतील? अशा शिष्याला सर्वात अधम शिष्य, खालच्या लेवलचा शिष्य म्हणतात, त्याची कधीही प्रगती होणार नाही. तुम्ही ज्यांना गुरु समजता ना, ते गुरु काही साधे बोळे नसतात किंवा ते पण काही कुठल्या कच्च्या गुरुचे चेले नसतात. त्यांचं प्रत्येकावर लक्ष असतं, कोण कसा वागतोय, कोण कसा वागतोय, आणि त्यातूनच त्यांच्याजवळ जो अमूल्य ठेव आहे तो कोणाला द्यायचा हे ते ठरवत असतात. त्यामुळं गुरूंच्या चरणी आपलं पूर्ण समर्पण पाहिजे, पूर्ण प्रेम पाहिजे, सेवाभक्ती पाहिजे, गुरूंच्या कार्याची जबाबदारी घेतली पाहिजे, गुरूंचं नाव मोठं करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, गुरूंच्या वचनावरती जागता आलं पाहिजे आणि हे बाकीचे सगळे नियम आहेत तेही पाळले पाहिजेत. त्याचबरोबर गुरुदीक्षा घेतल्यानंतर तुमचं आचरण व्यवस्थित पाहिजे, व्यसन नाही केलं पाहिजे, सर्वांची वर्तन तुमचं चांगलं पाहिजे, रंजले गांजले आहेत, ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना त्यांच्यासाठी तुम्ही धावून गेला पाहिजे, कारण यामध्ये तुमचाच उत्कर्ष होणार आहे, तुम्हीच पुण्याचे भागीदार होणार आहात. म्हणजे गुरुदीक्षा म्हणजे केवळ मंत्र घेऊन गेला म्हणजे सर्व काय झालं असे होणार नाही. हे मुळीच तुम्ही या गैरसमजात राहू नका. मी सांगितलेल्या ह्या सर्व गोष्टीवरती तुम्हाला टिकून राहावं लागेल आणि तरच तुम्हाला अध्यात्मामध्ये भरपूर काही मिळेल आणि अध्यात्माचे खरे वारसदार व्हाल. म्हणून गुरु महत्त्वाचे आहेत, गुरूंचा मंत्र महत्त्वाचा आहे, गुरुने दिलेल्या साधना महत्त्वाच्या आहेत, गुरूंच्यावरचा श्रद्धा विश्वास महत्त्वाचा आहे. हे सर्व तुम्हाला करावं लागेल आणि हे जर तुम्ही नाही केलं तर मग केवळ मंत्र घेतला म्हणून तुम्हाला काहीच मिळणार नाही. मी असे अनेक शिष्य आहेत जे येतात, गुरुमंत्र घेतात आणि जे निघून जातात, पुन्हा फोन नाही, घेणं नाही, देणं नाही, येणं नाही, काही नाही. मग याला काही अर्थ काय ते गुरुदीक्षेला? अजिबात नाही. तुमचे गुरु जर हयात आहेत तर जास्तीत जास्त त्यांचा लाभ घ्या, त्यांच्या सान्निध्यामध्ये राहा, त्यांच्या कार्यात सहभागी व्हा, त्यांच्या जीवनात जे काय असेल त्यात तुम्ही सहभागी व्हा, तरच तुम्ही शिष्य होण्यास पात्र आहात. त्याचबरोबर गुरुनी जे तुम्हाला दिलेलं आहे किंवा दहा माळा जप कर, वीस माळा जप कर किंवा ध्यानात बस, हे तुम्हाला त्या त्या वेळेला करावंच लागेल. गुरु आज्ञा म्हणून करावं लागेल. गुरूंच्या साधनांना त्यांनी ज्या साधना दिलेल्या आहेत त्यांना नजरअंदाज नाही करून चालणार. ह्यामध्ये तुमचं नुकसान आहे, तुम्ही खरे शिष्य होणार नाही. त्याचबरोबर मी अनेक शिष्यांना किंवा आध्यात्मिक लोकांना ही विनंती करतोय, तुम्ही जर अध्यात्मात उतरलाय ना तर झोकून द्या स्वतःला. झोकून दिल्याशिवाय काहीच होत नाही. एक झाडाची बी असते, तिला आपण जमिनीत पुरतो, ती स्वतःला झोकून देते, स्वतःचं अस्तित्व मिटवून टाकते, म्हणून तर त्यातून वृक्ष मोठा निर्माण होत असतो. त्यामुळं हे करावं लागतं. आणि गुरु म्हणजे कोणी अशी व्यक्ती नाही, ती परंपरा चालत आली असते, या गुरुपासून त्या गुरुपासून त्या गुरुपासून, आणि ही परंपरा तुम्हाला पुढे चालवायची आहे.
गुरु कितीही मोठा असला आणि त्याला शिष्यच नाही मिळाला तर ती परंपरा कोण चालवणार? त्यामुळं ही परंपरा तुम्हाला चालवायची आहे, त्या परंपरेचं तुम्हाला पायीक व्हायचं आहे. जर तुम्हाला हे होता नाही आलं तर त्याचा काहीही अर्थ उरणार नाही. म्हणून माझी सर्वांना एक विनंती आहे की गुरु दीक्षा घेण्यापूर्वी हे नियम पाळा, त्याची पात्रता आणा आणि खरोखरच गुरु जे देतात त्याची तोड अख्ख्या ब्रह्मांडाला सुद्धा येणार नाही, इतकं ते देऊन टाकतात आणि तुमच्या जीवनाचं सार्थक करत असतात. म्हणून गुरूंशी एकनिष्ठ राहा. आणि त्याचबरोबर आता ध्यानधारणा योग शिबिर आहे ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये, अजून तारीख डिक्लेअर नाही केलेली काही तांत्रिक अडचणी असल्यामुळं, परंतु ज्यांना यायचं आहे त्यांनी आपलं ताबडतोब रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या. अध्यात्मामधील काय अडीअडचणी असतील काय असतील तर हे खाली जो फोन नंबर दिला आहे हा फोन नंबर पूर्णपणे निःशुल्क आहे. या फोनवरती आपण फोन करू शकता, योग्य तेच प्रश्न विचारू शकता, काहीही विचारू नका. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.